नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभाग पुसदचे शाखा अभियंता शशिकांत बोजेवार यांचा निरोप समारंभ.
नमस्कार. आज जो कार्यक्रम आपण निरोप समारंभाचा आयोजित केलेला आहे त्याचे अध्यक्ष माझे परममित्र श्री उपाध्याय साहेब, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माझे जुने स्नेही ज्यांना मी आदर्श मानतो म्हणजे श्री संजय राठोड गट विकास अधिकारी, आपल्या कार्यालयाचे प्रमुख श्री नांदगावकर साहेब, माझे सहकारी चव्हाण साहेब, इलवान साहेब, ढाकरे साहेब, मनोज तांबडे, कुकडे साहेब, सगळे ठेकेदार दोस्त राहुल, विक्की, विलासराव, संजय भाऊ, टी पी हिंगाणे साहेब आणि इतर उपस्थित स सगळे माझे स्नेही परम मित्र. आज जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आयोजित केला त्याबद्दल मी सगळ्यांचा प्रथम आभार मानतो. माझ्या आयुष्यात नोकरीची सुरुवात झाली त्यावेळी माझ्या माझे अजून एक मित्र होते उपाध्याय साहेब, मी आणि बोमाडवार साहेब, तिघंजण एकदम जवळचे मित्र होतो. आमच्या सगळ्या गोष्टी एकमेकांना माहीत, सगळं स्ट्रगल आम्ही सोबत केलं. आज दुर्दैवानं ते आपल्यासोबत नाही बोमाडवार साहेब, त्यांची कमी आम्हाला नेहमी जाणवते.
जिल्हा परिषद बांधकाम दोन आदरणीय उपाध्यक्ष साहेब, या ठिकाणी उपस्थित आपले जिल्हा परिषद बांधकाम उपअभियंता आदरणीय नांदगावकर साहेब, ज्यांचा आपण या ठिकाणी ज्यांना आपण निरोप देतोय ते आपले आदरणीय बोजेवार साहेब, उपाध्यताई, बोजेवारताई, मोमाडवारताई, मोमाडवार साहेब इंजिनियर, आमचे चव्हाण साहेब, बिलवाल साहेब, कुकडे साहेब, सर्व कंत्राटदार बंधू या ठिकाणी उपस्थित आपले टी पी राठोड साहेब जिल्हा उपाध्यक्ष, हिंगाडे साहेब तालुका अध्यक्ष आणि पिंपळे साहेब, सर्व कंत्राटदार बंधू या ठिकाणी उपस्थित महिला भगिनी बंधूंनो, आपल्याला माहीत आहे दोन जीवनामध्ये दोन सत्य आहेत. त्यामध्ये पहिलं सत्य आहे जन्म आला म्हणजे मृत्यू आला, आणि दुसरं सत्य आहे नोकरीमध्ये नोकरी आहे तर अठरा वर्षी रिटायरमेंट आहे, अठरा असो साठ असो, या दोन गोष्टी अटळ आहे.
माणसानं असं काही मनात घर करून ठेवलेलं आहे की जवळपास पन्नास वर्षापासून जसं काय ते नोकरीला लागले ना आम्ही सोबतच लागलो आणि असं काही जे सगळ्यासोबत प्रेमाचे नाती त्यांचे, आज कधी त्यांना असं समजलं नाही की हा ग्रामसेवक आहे, हा ठेकेदार आहे. माझा मित्र संजय वानखेडे आहे, त्यांच्या दुकानात येऊन ते पूर्ण ते संजूला जे काय, संजू तू काळजी करू नको, मी तुझ्यासोबत आहे. एक इंजिनियर जेव्हा काही घेणं देणं नसताना जेव्हा एवढं काही सोबत राहून आम्हाला सहकार्य करतो, त्या माणसाला निरोप देणं हा खूप म्हणजे छातीवर गोटा पाडल्यासारखा असा कार्यक्रम आहे. परंतु त्याला नाविलाज आहे.
सेवेत जॉईंट होताना होत झालो, पण वयाचे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाले की एक दिवस पण माणूस ठेवत नाही. आज दोन दिवस बाकीच आहे, तीस तारीख, पण फेब्रुवारी महिना अठ्ठावीस तारीख साहेबांना दोन दिवस अगोदरच दिलं. परंतु साहेब, खरोखर तुमच्यासारख्या प्रशासनाची इथं गरज आहे आणि तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन, मला नाही वाटत तुमचा विरोधक कोणी असेल.
तर या अशा सुंदर अशा या कार्यक्रमाचे निरोप समारंभाचे अध्यक्ष सन्माननीय श्री उपाध्याय साहेब, कार्यकारी अभियंता आणि त्यांच्या अर्धांगिनी सौ उपाध्याय उपाध्याय मॅडम आणि आजचे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री गट गटविकास अधिकारी राठोड साहेब आणि आजची सत्कारमूर्ती श्री शशिकांतजी बोजेवार साहेब आणि त्यांच्या अर्धांगिनी.
प्रमुख उपस्थिती संजय राठोड साहेब, गटविकास अधिकारी, पंचायत समिती पुसद, तसेच आमचे कार्यालय प्रमुख सतीश नांदगावकर साहेब, उपअभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभाग पुसद, तसेच आमचे उपाध्याय मॅडम, भुजियार मॅडम आणि आजच्या या निरोप समारंभाचे सत्कार मूर्ती.
बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा.
Thank you.
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना दोस्तों, न जाने कहाँ फिर मुलाकात हो, न जाने कहाँ फिर मुलाकात हो, क्योंकि बीते हुए लम्हों की कसक साथ तो होगी, ख्वाबों में हो चाहे मुलाकात तो होगी, बीते हुए लम्हों की कसक साथ तो होगी, बीते हुए लम्हों की कसक साथ तो होगी, ख्वाबों में हो चाहे मुलाकात तो होगी, बीते हुए लम्हों की कसक साथ तो होगी.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.